shreeswami समर्थ. आज गुरुवार आहे. बेत केला की आज स्वामींच्या दर्शनासाठी जावं, तर आम्ही घरातून निघालो आहे सगळीजणं. तुम्हाला आम्ही व्हिडिओ दाखवतच राहू की आम्ही कुठं कुठं पोचलो करून आणि कुठं कुठं आम्ही गेलो करून. स्वामींच्या ते असं मंदिर आहे की त्यांनी घरातच मंदिर बांधलेलं आहे, त्यांना प्रचिती आलेली आहे. तर मी शॉर्टमध्येच टाकलेलं आहे हे व्हिडिओ. तुम्हाला लॉंगमध्ये पाहिजे असेल तुम्ही कमेंट करा की लॉंगमध्ये व्हिडिओ आम्हाला बनवून द्या, बनवा करून. त्यांच्या घरी पोचलो. बाहेरच्या साईडला चपला वगैरे सगळ्या काढणार आणि दरवाजातच त्यांच्या नळ आहे, ते पाय वगैरे धुवायला, तर तिकडे पण गर्दी लागलेली असते. तुम्ही व्हिडिओ पाहा आणि हातपाय धुवून झाल्याच्यानंतर मंदिरात प्रवेश वगैरे करणार, ते सुद्धा तुम्ही सगळं पूर्णपणे बघा. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर पण करा. आरतीच्या वेळेस कसं दोन लाईन केल्या जातात, त्याच्यात दोन लाईन केल्यानंतर आरती वगैरे होते शांतपणाने. मग ते त्यांच्याच घरातून असे प्रसाद वगैरे वाटतात, जे मंदिरासाठी आणलेलं असतं प्रसाद, बर्फी ते असतेच. आणि त्याच्यानंतर मग आरती वगैरे झाल्याच्यानंतर आरती ते लोक द्यायला येतात. तर आरती वगैरे सगळं घेऊन झाल्याच्या नंतरला खूप मन प्रसन्न होतं. हे त्यांच्या घरीच बांधलेलं आहे मंदिर. ते दत्तांची आणि गुरूंची मूर्ती, महाराजांची मूर्ती आहे. आतमध्ये कोरीव काम, काचेचं पूर्ण कोरीव काम केलेलं आहे, त्या कारणाने तुम्हाला हलकीशी प्रतिमा फक्त दिसेल. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. हे आता आरती वगैरे झाली आहे. महाराजांची मूर्ती बघा. आरती करताना असं रस्त्यात वगैरे येऊ देत नाहीत, म्हणून सगळे बाजूबाजूला सगळे थांबलेले. आरती झाली त्याच्यानंतरला मग सगळे दर्शनाला परत गेलो. आम्ही सुद्धा दर्शन घेतलं, प्रसाद घेतला आणि आम्ही परत घरी आमच्या आलो. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswami समर्थ.